नमस्कार मित्रांनो, D Marathi चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. मी निलेश द्वाने. आपण आज अनुदानाबद्दल पाहणार आहोत. अतिवृष्टीच्या आता मिळण्यास चालू होणार आहे. ती छत्तीस हजारापर्यंत रक्कम मिळणार आहे आणि ही रक्कम अकरा जिल्ह्यात मिळणार आहे. ते कोणत्या कोणत्या जिल्ह्यात अकरा अकरा जिल्ह्यात रक्कम मिळणार आहे ते आपण पाहणार आहोत. आणि ही रक्कम कधी शेतकऱ्यांना मिळणार आहे, कोणत्या पिकासाठी किती कितीपर्यंत रक्कम मिळणार आहे, याचं टार्गेट सर्व शेतकऱ्यांना माहिती तीन हेक्टरपर्यंत आता ही रक्कम मिळणार आहे. आता कशा स्वरूपात का आपण सविस्तर व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ पूर्ण पहा, चॅनल चॅनल सबस्क्राईब करून लाईक करा, कारण आपण कंटिन्यू शेतकऱ्यांना अशीच आपल्या व्हिडिओ घेऊन असतो आपल्या चॅनल. त्यामुळे तुमच्या सबस्क्राईब करून लाईक करा. तर मित्रांनो, मी निलेश द्वाने, आपण अशीच माहिती घेत असतो. त्याच्यामध्ये छत्तीस हजारापर्यंत अनुदान कसं मिळणार आहे, तर ह्याच्यामध्ये प्रत्येक कॅटेगरी तीन कॅटेगरी ठेवल्या आहेत त्या. ह्याच्यामध्ये जर आपण पाहिलं तर बहुवार्षिक पीक असतं, बागायत असतं आणि असे पारंपरिक ह्याच्यामध्ये केलेलं असतं. तर ह्याच्यामध्ये ही जे आपल्याला अनुदान मिळणार आहे ते म्हणजे मागल्या वर्षामध्ये म्हणजे दोन हजार तेवीसचं अनुदान मिळणार आहे. ते जर आपण अनुदान पाहिलं तर ऑक्टोबर नोव्हेंबरमध्ये गारपीट किंवा अतिवृष्टी झाली होती, शेतकऱ्याची खूप प्रमाणात नुकसान झाले होते. त्याच्यामुळे आंदोलन आंदोलन करण्यात आले होते, पुन्हा शेतकऱ्यांनी रस्त्यावर उतरले होते. त्यानंतर पुन्हा कसं तरी अनुदान आता देण्यात सुरू केलेलं आहे आणि ते आता लवकरात लवकर शेतकऱ्यांना मिळणार आहे. तर हे आपल्याला जर पाहिलं तर आपण जिरायती जमिनीसाठी तेरा हजार सहाशे प्रति हेक्टर मिळणार आहे, हे तीन हेक्टरपर्यंत मिळणार आहे. पुन्हा बागायती जमिनीसाठी सत्तावीस हजार रुपये मिळणार आहे, हे तीन हेक्टरपर्यंत मिळणार आहे. सर्व पहिला आपल्याला दोन हेक्टरपर्यंत मिळायचे, परंतु जर शेत ज्या शेतकऱ्यापाशी तीन हेक्टरपर्यंत जमीन असेल त्या शेतकऱ्याला तीन हेक्टरपर्यंत मिळणार. आणि बहुवार्षिक पिकाचे जे पीक आहे त्याला छत्तीस हजार प्रति हेक्टरपर्यंत मिळणार, हे तीन हेक्टरपर्यंत मिळणार. म्हणजे जेवढे आंदोलन आहे ते आता जेवढे अनुदान आहे तेवढे आता तीन हेक्टरपर्यंत मिळणार आहे. त्याच्यामध्ये अकरा जिल्हे कोणते कोणते आहेत ते तुम्हाला प्रश्न पडले असेल, ध्यानपूर्वक आहे का. मी आता अकरा जिल्ह्याची नाव सांगतो. त्याच्यामध्ये सर्वप्रथम येतो अमरावती, त्या अमरावती जिल्हा एक ह्याच्यात आहे. पुन्हा दोन नंबरला अकोला, तीन नंबरला यवतमाळ, चार नंबरला बुलढाणा, पाच नंबरला वाशिम, सहा नंबरला जालना, सात नंबरला परभणी, आठ नंबरला हिंगोली, नऊ नंबरला नांदेड, दहा नंबरला बीड आणि अकरा नंबरला लातूर, असे अकरा जिल्हे आहेत. आता ही बातमी छापलेली आहे, कोणत्या आधारे मी तुम्हाला आता माहिती सांगितली तुम्हाला ती माहिती सांगावं लागेल, कारण तुम्ही म्हणाल तर फेक माहिती सांगितली. ही माहिती आली लोकमतने काल पेपरवर बातमी टाकली होती, त्याची माझ्या मागं पाठीमाग पाहता लोकमतचीच बातमी आहे, त्यांनी लोकमतच्या आधारे मी बातमी सांगत आहे. आणि ते येत्या दहा दिवसाच्या ते अनुदान शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा होणार आहे अकरा जिल्ह्यातील. तर अशा प्रकारे सविस्तर माहिती होती. या तुम्हाला अनुदान कधीच्या कळाल्या का शेतकरी बंधूंनो, हे ऑक्टोबर नोव्हेंबर दोन हजार तेवीस मधील अनुदान आहे, हे शेतकऱ्यांना मिळून जाणार आहे. तुम्ही टायटलला पाहिलं तर छत्तीस हजार रुपये, परंतु ती बहुवार्षिक पिकासाठी छत्तीस हजार रुपये मिळणार आहे आणि जिरायती जमिनीसाठी तेरा हजार सहाशे आणि बागायतीसाठी सत्तावीस हजार रुपये असे प्रति हेक्टर अनुदान मिळणार आहे, ते तीन हेक्टरपर्यंत मिळणार आहे. तर अशा प्रकारे सविस्तर माहिती होती. व्हिडिओ कशी वाटली नक्की सांगा. जर चॅनल चॅनल सबस्क्राईब करून लाईक करा, कारण आपण कंटिन्यू शेतकऱ्यांना अशीच माहिती आपल्या व्हिडिओमध्ये नसतात. धन्यवाद.